मविआतील शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाचा तिढा अखेर सुटलेला आहे. Nashik ची जागा ठाकरेंच्या शिवसेनेला तर कोकणची जागा काँग्रेसला देण्यात आलेली आहे. Nashik मधून ॲडव्होकेट संदीप गुळवे उमेदवार असतील तर कोकणमधून रमेश कीर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. Nashik आतून काँग्रेसचे दिलीप पाटील माघार घेणार आहेत तर कोकणमधून ठाकरेंच्या सेनेचे किशोर जैन यांनी हे माघार घेतील. महाविकास आघाडीत अखेर समझोता झालेला आहे आणि माघार घेण्यासाठी वरिष्ठ नेत्यांनी निरोप दिलेला आहे आणि त्यानुसार आता हे उमेदवारी अर्ज मागे घेतले जातील.
कोकणची जागा ही काँग्रेसला मिळते. काल रात्री आमची चर्चा झाली आपापसात, त्यात नाना पटोले सुद्धा सहभागी आहेत. प्रत्येक चर्चेमध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना आणलंच पाहिजे असं नाही. आम्ही माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्याच सूचनेनुसार काम करतो. किशोर जैन यांना उमेदवारी नक्कीच जाहीर केली होती, त्यांनी तयारी सुरू केली होती, त्यांनी जवळजवळ नव्वद हजार नोंदणी केली आहे. पण काल असं ठरलं, रायगडच्या कोकणच्या जागेवरून आम्ही आमच्या उमेदवारांना माघार घ्यावी आणि Nashik च्या शिक्षक मतदारसंघातून काँग्रेसने माघार घ्यावी, असं रात्री आमचं साधारण एकमत झालं आहे. आणि त्यानुसार आज दुपारपर्यंत हे दोन्ही उमेदवार माघार घेऊन एकमेकांना आम्ही पाठिंबा देऊ. नाना पटोले हे खूप मोठे नेते आहेत, ते यापेक्षा मोठे नेते व्हावेत, आमचे मित्र आहेत ते. चार विधानसभेच्या विधान परिषदेच्या जागा नक्कीच आहेत, त्याच्यामध्ये मुंबईचा पदवीधर मतदारसंघ हा गेले चाळीस वर्ष शिवसेना जिंकते आहे. आमची परंपरागत जागा आहे. अगदी सुधीर जोशी, प्रमोद नवलकरांपासून आ ते तुम्ही आता अलीकडच्या काळात आमचे विलास पोतनीस असतील, आता अनिल परब उभे आहेत. मुंबईतला पदवीधर मतदारसंघ हा शिवसेनेचाच आहे. तिथे तसा फार चर्चेचा प्रश्न निर्माण होतोय का, तर अजिबात नाही.
तर आपण बघितलंय मविआतील शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाचा तिढा अखेर सुटलेला आहे. संजय राऊतांनी कोणती जागा कुणाला जाणार याबाबतची स्पष्टता दिलेली आहे. Nashik ची जागा ही ठाकरेंच्या शिवसेनेकडे असणार आहे तर कोकणची जागा ही काँग्रेसकडे असणार आहे. Nashik मधून संदीप गुळवे हे उमेदवार असणार आहेत.